नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. टोळी युद्धात बळी गेलेल्या Ayush कोमकरचा अंत्यविधीत पुण्यात. मराठा समाज अडचणीत असेल तर एकजुटीने राहू, Amar Singh Pandit यांचं वक्तव्य. अजित पवारांची हिंदी कच्ची, गैरसमजामुळे वाढली अडचण, रोहित पवार यांचं वक्तव्य. तर साक्षरता दिनी नागपुरात अजूनही फुटपाथवर शाळा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अजित पवार यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेल्या गैरसमजावर रोहित पवार यांनी भाष्य करत म्हटलंय की अजित पवार यांची हिंदी कच्ची असल्याने गडबड झाली आहे, ज्यामुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागलाय. तर अधिकाऱ्यांनी चुकीचं काही केलं नाही, परंतु शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी आणि महिला सुरक्षिततेच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची गरज आहे, असं मतही त्यांनी मांडलंय. तर अजित पवारांच्या बोलण्याच्या खास स्टाईलवरही त्यांनी प्रकाश टाकलाय. पाहूयात काय म्हणाले रोहित पवार.
एकतर तुम्ही समजून घ्या की याच्यामध्ये जेव्हा हा व्हिडिओ आम्ही सर्वांनी बघितला, त्याच्यामध्ये अधिकारी ज्या तिथं आहेत त्या त्यांची भूमिका योग्य पद्धतीने बजावत आहेत. अधिकारी चुकल्यात असं मी कुठेही तिथं बनणार नाही. अधिकारी योग्यच ती कारवाई त्या ठिकाणी केली. गफलत ही कदाचित कुठं झाली, कारण शेवटी आमचं मत आहे की आज जे विषय व्हायला पाहिजे ते विषय कुठले घेतले पाहिजे, तर शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवा, महिला सुरक्षता. पण आपण जर चर्चा बघितली तर चर्चा हे अजितदादा असं का बोलले? एक तर अजितदादांची हिंदी कच्ची आहे, अजितदादा हिंदीमध्ये बोलले आणि अजितदादा हिंदी बोलत असताना हिंदी कशा पद्धतीने दादा बोलले हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्येच गडबड झाली आणि त्या गडबडीमध्ये मोठी गडबड झाली आणि त्या गडबडीमुळे अजितदादा अडचणीत आले असं आमच्या सगळ्या.
अखेर टोळी युद्धात मृत्युमुखी पडलेला Ayush Komkar याचा अंत्यविधी पुण्यातील स्मशानभूमीत पार पडलाय. अत्यल्प नातेवाईकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्काराची प्रक्रिया पार पाडण्यात आली आहे. तर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शंभर ते दीडशे पोलीस तैनात करण्यात आले होते. संपूर्ण परिसरात पोलिसांनी बारीक नजर ठेवून अंत्यविधी निर्विघ्नरित्या पार पाडण्याची दक्षता घेत चोख बंदोबस्त ठेवलाय.
गेल्या एक वर्षभरापूर्वी वनराज आंदेकर हा जो राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे याचा काही लोकांनी खून केला होता. या खुनामध्ये जो गणेश कोमकर हा जो आरोपी होता, जो आता सध्या जेलमध्ये आहे, याला याचाच मुलगा जो Ayush Komkar याला दोन दिवसापूर्वी म्हणजे गेल्या शुक्रवारी आंदेकर टोळीनी त्याला त्याचा खून करण्यात आला. त्याला त्याच्यावर गोळीबार करून तो जागीच मेला. यानंतर हे जे युद्ध आहे, पहिला मामा मेला, त्यानंतर भाचा मेला, यानंतर हे युद्ध रंगत चाललं आहे. आज त्याच जो आयुष Ayush Komkar आहे याचा मृतदेह आज पुण्यातील स्मशानभूमीत आणला आहे. त्याच्या त्या ज्या पथिरवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. पण खूप मोठ्या पोलीस फाट्या पोलीस बंदोबस्तामध्ये हा मृतदेह इथे आणण्यात आला आणि खूप कमी नातेवाईकांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
पुढे नेमकं या या जो खून खटला आहे यामध्ये अजून किती आरोपी सापडतात? आतापर्यंत दोन आरोपी सापडले आहेत आणि यामध्ये नेमकं अजून टोळी युद्ध कसं आहे, यानंतर जे बंडू आंदेकर आहेत त्यांच्या त्यांच्यासहित अकरा जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. नेमकं यामध्ये आता सध्या दोन आरोपी सापडले आहेत. यानंतर एकूण आता यामध्ये किती आरोपींचा समावेश आहे हे हळूहळू पोलीस तपास करून काढणारच आहेत. हा सर्व तपासाचा भाग राहिला. पण आता सध्या पाहायला गेलं तर आपण या स्मशानभूमी जी वैकुंठ वैकुंठ स्मशानभूमी आहे, खूप मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि पाहायला गेलं तर या ठिकाणी पोलीस अत्यंत बारकाईने नजर ठेवून आहेत. नेमकी कोणती घटना घडू नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे आणि खूप कमी नातेवाईकांमध्ये हा अंत्यसंस्कार पार पाडण्यात आला आहे. नेमकं आता पोलीस कशा प्रकारे या सर्व प्रकरणात तपास करतात हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
मराठा समाज हा कुठल्याही संकटात किंवा अडचणीत असताना एकटा राहणार नाही, त्याच्यासोबत ताकदीने उभे राहू असं आश्वासन माजी आमदार अमरसिंग पंडित यांनी दिलंय. ते बीडच्या गेवराई येथे आयोजित केलेल्या मराठा समाजाच्या सभेत ते बोलत होते. तर यावेळी बोलताना पंडित म्हटलेत की मराठा समाजाची ताकद ही एकजुटीत आहे. समाजाने ठरवलं की आंदोलन करायचं तर मी सुद्धा त्या आंदोलनात खांद्याला खांदा लावून सहभागी होणार असंही अमरसिंग पंडित यांनी म्हटलंय. नागपुरात सहा दिवसांच्या उपोषणानंतर राष्ट्रीय obc mahasangh आच्या आंदोलनाला यश मिळाले. सरकारने महासंघाच्या चौदा पैकी बारा मागण्या मान्य करून सह्याद्री अतिथीगृहात चर्चेसाठी बैठक बोलावली. या बैठकीत शासनाच्या जी आरची तारीख स्पष्ट होईल. ही बैठक निर्णायक ठरेल असं महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांनी सांगितलंय.
मंत्री महोदय आणि डॉक्टर परिणय फुके हे ज्या दिवशी आमचं आंदोलन स्थळाला आले होते आणि आंदोलनस्थळी आम्ही आज संपूर्ण चौदा मागण्या त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी आपल्या सर्वांच्या समक्ष आम्हाला सांगितलं होतं की आपल्या बारा मागण्या आम्ही मान्य करतो आहे, दोन मागण्या ह्या धोरणात्मक निर्णयाशी संबंधित असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी आपण चर्चा करून तो निर्णय आम्ही तुम्हाला कळवू आणि त्यानंतर आमचं समाधान करून आम्हाला उपोषण मागे घेण्याची त्यांनी निवेदन विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन आम्ही उपोषण मागे घेतलं आणि मंगळवारी आम्ही तुम्हाला चर्चा बोलून आपण सोबत चर्चा करून प्रधान सचिवांसोबत आपण तुम्हाला प्रत्येक शासन निर्णय कोणत्या तारखेला लागू करायचा शासन निर्णय आम्ही काढू ही तारीख सांगू असं सांगितलं होतं. त्याला कायम राहून ते आश्वासनाला कायम राहून त्यांनी मंगळवारी दुपारी साडेचार वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी एका एका मागणीचं वाचन होईल. तिथे उपस्थित संबंधित विभागाचे सचिव सांगतील की ही प्रोसेस कंप्लीट करण्याकरता म्हणजे जी आर काढण्याला करता जी प्रोसेस लागते ती प्रोसेस कंप्लीट व्हायला किती दिवस लागतील आणि त्यानंतर या या तारखेपर्यंत आम्ही हा जी आर देऊ शकू. अशा प्रकारे प्रत्येक जी आरची तारीख ते आम्हाला सांगतील आणि मग त्या त्या दिवशी त्याचा शासन निर्णय निर्गमित होतो की नाही ते.
नागपुरात वाडा ट्रस्टने तारे जमीन पर उपक्रमातून झोपडपट्टी व ग्रामीण भागातील मुलांच्या कलांना मंच दिलाय. कलामना आदिवासी नगर, पंढराव बोडी व काटोलच्या सोनखाप परिसरात मुलांनी हिंदी सांस्कृतिक भवनात नृत्य, गाणी व सादरीकरणातून प्रेक्षकांना थक्क केलंय. तर अपेक्षित मुलांमध्ये अपार कला असून संधी मिळाल्यास ते मुख्य प्रवाहात येऊ शकतात, असं वक्तव्य वाडा ट्रस्टचे संचालक मुकुंद आडेवार यांनी केलंय.
वाडा फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो प्रयोग आहे, हा पहिला प्रयोग आहे की ज्या झोपडपट्टी आणि वस्तींमध्ये जे कामं करतात आणि त्या मुलांमध्ये जो टॅलेंट आहे, आमच्या वस्तीशाळा आहेत, त्या वस्तीशाळामधून जो टॅलेंट आम्हाला नजर लक्षात आला, त्यांना स्टेज मिळत नाही असं पण लक्षात आलं. म्हणून आम्ही या झोपडपट्टीतल्या जंगलात राहणाऱ्या त्या मुलांमधून आम्ही एक त्यांचा टॅलेंट दिसावा आणि लोकांसमोर तो टॅलेंट आणण्यासाठी म्हणून हा स्टेज वाडा फाउंडेशनच्या माध्यमातून आज उपलब्ध करून दिलेला आहे.
या बातमी सगळ्या एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. हैदराबाद गॅझेट नंतर आता अठराशे एक्क्याऐंशीच्या कोल्हापूर गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख असल्याचा दावा सकल मराठा समाज समन्वयक दिलीप देसाई यांनी केलाय. तर सरकारने Kolhapur gazette लागू न केल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तर एकोणीसशे शहाण्णवच्या कोल्हापूर गॅझेटमध्ये कटक कारस्थाने फेरफार झाल्याचा आरोप मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केलाय. तर त्यांनी फेरफाराची चौकशी करून गॅझेट लागू करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन सुरू आहे. यासाठी मुंबईत आंदोलन झालं. सरकारनं जे परि शासन परिपत्रक काढलं ते फक्त मराठवाड्यासाठी काढलं गेलं हैदराबाद गॅजेटनुसार, परंतु सातारा गॅजेट हे सातारापुरतं आहे. कोल्हापूरचं गॅजेट ही एक अठराशे एक्क्याऐंशी साली प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या गॅजेट गॅजेटियरमध्ये असं नमूद आहे की कोल्हापुरातला कुणबी म्हणजेच मराठा, मराठा कुणबी हा एक.
आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनी नागपूरसारख्या महानगरात अनेक मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. उपाय या समाजसेवी संस्थेने फुटपाथवर शाळा सुरू करून रस्त्यावर काम करणाऱ्या मुलांच्या हातात पुस्तकं दिली आहेत. तर या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन त्याचं भविष्य घडतंय. खरी साक्षरता वंचितांपर्यंत पोहोचवण्याचे संस्थेचे ध्येय आहे.
लोकांच्या मदतीने आपण त्यांना शिक्षण देण्याचं काम करतो. उपाय सेंटर बेस लर्निंग इन्स्टिट्यूट सारखं काम करते, एका ऑर्गनायझेशन सारखं काम करतं. ज्या ठिकाणी मुलांना अभ्यास करण्यासाठी एखादी जागा मिळत असेल त्या ठिकाणी आपण काही जुन्या एन एम सीच्या शाळा असतील, विहार असतील, एखादी जागा असेल, झाडाखालचा एरिया असेल, हे सगळ्या गोष्टी आम्ही बघतो, आयडेंटिफाय करतो. त्या ठिकाणी आमचे व्हॉलेंटियर्स जातात. चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूशनमध्ये शिकणारे मुलं त्यांच्या हप्त्यामधले दोन ते तीन दिवस आम्हाला डेफिनेटली देतात. तो वेळ आणि तिथल्या जागा या दोन्हींचं संमेलन बघून आम्ही बघतो की एखादी कम्युनिटी व्हिजिट केल्या जाते की या कम्युनिटीमध्ये किती लोकांना, किती मुलांना शिक्षणाची गरज आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर खरं तर मग ती शाळा सुरू होऊन जाते. मुलं हळूहळू यायला लागतात. सुरुवातीला अजिबात त्यांच्यामध्ये डिसिप्लिन नसते, त्यांना अभ्यासामध्ये रस नसतो, परंतु हळूहळू हळूहळू प्रेमापोटी आपण जेव्हा जेव्हा आमचे व्हॉलेंटियर्स तिथे हळूहळू काम करायला लागतात तेव्हा तेव्हा ती भावना त्यांच्यामध्ये छान पद्धतीने गुणून जाते आणि नंतर मग आमचं उपाय काम करायला लागतं. तर सेंटरचा टायमिंग जनरली दोन तासांचा असतो. त्यांची शाळा झाल्यानंतर ते आपल्याकडे येतात, दोन तास तिकडे शिकतात आणि नंतर घरी जातात.
वायगाव दगडागड परिसरात ढगफुटी पावसाने शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. शेत पाण्याखाली गेल्याने संपूर्ण हंगामाचे गणित बिघडलं असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले. तर आक्रमक शेतकऱ्यांनी सरकारकडे सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तर प्रशासनाने तातडीने पंचनामे करून सर्वांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलाय. बीडच्या सौभाग्य लॉन्स येथे बंजारा समाजाच्या वतीनं भव्य सभा घेण्यात आली. हजारो समाज बांधवांनी उपस्थिती लावत हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली. तर मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्याचा दाखला देत बंजारा समाजाला तातडीने आरक्षण द्यावं असं सभेत ठरलंय. तर शासनाने मागणी गांभीर्याने न घेतल्यास उग्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. बेकरी आणि हॉटेल व्यवसायात मोठ्या प्रमाणात कृत्रिम रंगाचा वापर केला जातोय. यामुळे शारीरिक विकारांचे प्रमाण वाढत असून हार्ट अटॅकचे प्रमाणही देखील वाढलंय. या विरोधात कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी मोहीम सुरू केली असून कोरेगाव मतदारसंघातील सर्व हॉटेल आणि बेकरी मालकांची बैठक घेतली. या बैठकीत यापुढे कोणी कृत्रिम रंग वापरणार नसल्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. त्यावेळी आमदार महेश शिंदे यांनी कृत्रिम रंगाच्या दुष्परिणामांची वैज्ञानिक माहिती दिली आहे आणि व्यावसायिकांनी याचा वापर टाळावा असं आवाहनही केलंय, ज्याला चांगला प्रतिसाद मिळालाय.
आपण पाहताय की लग्न समारंभ असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी जे कम्युनिटी किचन म्हणजे जेवणावळी चालतात. आज या ठिकाणी मी आचारी किंवा बेकरी व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिक जे अन्न पदार्थाच्या संबंधित लोक आहेत त्यांची या ठिकाणी बैठक आणि चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलं होतं. तुम्ही पाहताय की आज फार मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग हे जेवणामध्ये वापरले जात आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ॲझोडाईजचा वापर साधारणतः साडेसात लाख टन हा भारतामध्ये खाण्यासाठी होतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कृत्रिम रंग जर आपण खाणार असू तर निश्चित हे आरोग्यासाठी धोकादायक आहे. आणि मेडिकल सायन्स प्रूव्हन आहे, ते सांगतंय की ज्यावेळेला ॲझोडाईज आपण खातो त्यावेळेला त्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक अमाइन्स हे तोंडात तयार होतात आणि प्लेक्स तयार होतात. ज्यावेळेला तोंडामध्ये प्लेक्स तयार होतात तेच प्लेक्स ज्यावेळेला आपल्या रक्तात जातात त्याची गाठ तयार होते, त्याला तुम्ही काय म्हणता, अँजिओग्राफी केल्यानंतर ब्लॉक्स तुम्ही पाहता तर ते प्लेक्स जे असतात मॅक्झिमम नव्वद टक्के काय पंच्याण्णव टक्के जे असतात ते तोंडात झालेल्या प्लेक्स जे असतात. त्याच्यामुळं आपण सगळे पाहता की फार मोठ्या प्रमाणावरती हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्यदायी अन्न सर्वसामान्य जनतेला मिळालं पाहिजे म्हणून आज हा मेळावा घेतला होता. आणि या मेळाव्याच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मला शब्द दिला की आपल्या मतदारसंघामध्ये जेवढ्या मिठाई होत आहेत त्या मिठायांना सुद्धा कसल्याही परिस्थितीत कृत्रिम रंग वापरला जाणार नाही.
बीड जिल्ह्यात पोलिसांना आडनाव न लावण्याच्या निर्णयावर प्रकाश महाजन यांनी खंत व्यक्त केली आहे. हा निर्णय घेण्यामागे पोलिसांवर हल्ल्याची भीती असावी, परंतु सुसंस्कृत समाजात अशी ओळख लपवून काय साध्य होणार असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर हा निर्णय लोकशाहीसाठी दुर्दैवी असून बीड जिल्हा असा नव्हता, याला राज्यकर्ते जबाबदार आहेत असा आरोप महाजन यांनी केलाय.
पण ही वस्तुस्थिती ना, ती काय एका सुसंस्कृत समाजाचं लक्ष नाही. एखाद्याची ओळख लपवायची म्हणून त्याचं आडनावच लावायचं नाही, काय होणार आहे त्याचं, काय साध्य होणार? पण आम्ही किती असंस्कृत आहोत, किती पशु झालेलो आहोत. आमची जर खरी ओळख दाखवली तर कदाचित आमच्यावर शारीरिक हल्ला होऊ शकतो, शाब्दिक हल्ला होऊ शकतो. या भीतीपोटी त्या पोलीस अधिकाऱ्याला काम करता येणार नाही, म्हणून हा निर्णय घेतला. हा निर्णय दुर्दैवी आहे. लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेण्याचं काय, त्याला राज्यकर्तेच दोषी. बीड जिल्हा असा नव्हता कधी. बीड जिल्ह्याने अल्पसंख्याक लोकांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं. जात नाही पाहिली तिथं, प्रदेश नाही पाहिला. पत्री सरकारचे कर्ते करविते नाना पाटील बीड जिल्ह्यातून निवडून गेले, बाबासाहेब परांजपे बीड जिल्ह्यातून निवडून गेले, बबनराव ढाकणे गेले, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे गेले, कोण गेलं? ती पिढीच राहिली. म्हणजे बीड जिल्हा इतका सुसंस्कृत होता. आज बीडचा म्हणण्यावर.
नाशिकच्या मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदोर पुणे महामार्गावरील अवजड वाहनांना रहदारीमुळे होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी रिपाई आठवले गटाने बायपास रस्त्याची मागणी केली आहे. त्या कवळणे निमगाव मार्गे नांदगाव येवला व कोपरगाव शिर्डी असा बाह्यवळण रस्ता किंवा उड्डाणपूल बांधावा असं निवेदन उपविभागीय अभियंता व्ही के आव्हाड यांना घेराव घालून देण्यात आलाय. तर प्रशासनाने याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गटाने दिलाय.
आणि हा हे आंदोलन पुढेही कंटिन्यू जोपर्यंत याला पर्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. कारण की आता या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून बायपासचं त्या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे. परंतु सध्या जी जड वाहतूक आहे ती वाहतूक येवला मार्गे नांदगाव, नांदगाव मार्गे त्या ठिकाणी घोडेगाव किंवा कवळाणे येथून मालेगावला किंवा इंदोरकडे जावे. तसेच मालेगावहून येणारी जी वाहतूक आहे ती कवळाणे, नांदगाव, निमगाव या मार्गे येवल्याला वळवण्यात यावी अशी या या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर लवकरात लवकर त्यांनी ही वाहतूक कोंडी थांबवली नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आर पी आयच्या पॅटर्नने कुठल्याही क्षणी तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन करू व होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी व प्रशासन जबाबदार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.